संकेतस्थळाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना विभागाची सविस्तर माहिती उपलब्ध होत असून माहिती तंत्रज्ञानाच्या युगात पारदर्शकता महत्त्वाची असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. जलसंपदा विभागांतर्गत 5 महामंडळाकरता नव्यानं विकसित करण्यात आलेल्या संकेतस्थळांचा उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृहात लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की नागरिकांना विविध माहिती घरबसल्या उपलब्ध होण्याचे महत्त्वाचे ठिकाण म्हणजे संकेतस्थळ. सध्या नागरिकांना माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून माहिती हवी असते. संबंधितांना संकेतस्थळावर ही माहिती उपलब्ध नसल्याचे कळवण्यास त्यांचा वेळ आणि श्रमाची बचत होईल. सुरक्षिततेच्या दृष्टीनं महत्त्वाची माहिती वगळता सर्व अद्ययावत माहिती संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात यावी. संकेतस्थळांची देखभाल नियमित करण्यासाठी उपाययोजना करण्यात यावी. विभागाचा विकासाचा वेग असाच वाढता ठेवण्यात यावा, अशा सूचना यावेळी फडणवीस यांनी केल्या. जलसंपदा प्रकल्प नियोजन हे नदी खोरे निहाय केले जात असल्यानं राज्यातील जलसंपदा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी पाटबंधारे विकास महामंडळ याची स्थापना करण्यात आली आहे. महामंडळ कामाचा व्याप हा मोठा असल्यानं प्रत्येक महामंडळ करत असलेल्या कामकाजाविषयी माहिती सामान्य नागरिकांपर्यंत होण्यासाठी स्वतंत्र संकेतस्थळ आवश्यक असल्याचं निदर्शनास आल्याचं जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर यांनी प्रस्ताविकात सांगितलं. यावेळी अलका अहिरराव उपसचिव यांनी संकेतस्थळाविषयी सविस्तर सादरीकरण केलं. यामध्ये सदर संकेतस्थळाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना खालील माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संपूर्ण जलसंपदा विभागाची माहिती सहजरित्या उपलब्ध होण्यासाठी जलसंपदा विभागाचे संकेतस्थळ wrdmaharashtra.gov.in या पाचही महामंडळाच्या वेबसाईट लिंक करण्यात आल्या आहेत.
माननीय गिरीश भाऊ, श्री कपूर साहेब, सर्वच आपले वरिष्ठ अधिकारी, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आपण पाचही महामंडळाच्या नवीन वेबसाईटचं आज लोकार्पण केलं आहे, त्या गो लाईव्ह केल्या आहे. आज आपण ITच्या जगतामध्ये आहोत आणि ट्रान्सपरन्सी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि त्या दृष्टीनं आपली सगळी माहिती ही वेबसाईटवर असणं हे मला असं वाटतं की अत्यंत चांगलं.